नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण जिजामाता डेअरी फार्मवरती आले आणि तिथे पण खरेदी विक्री झाली आणि बाजार एकदम खचाखच भरला आहे. संपूर्ण बाजाराचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. चॅनल नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करून घ्या मित्रांनो. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार शकील भाई, आज काय सौदा वगैरे?
नमस्कार. आतून शिरूर तालुक्यातील शेतकरी आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि आपल्या जिजामाता डेअरी फार्म मार्फत तीन या तीन वाघिणी खरेदी केलेल्या आहेत.
हा मित्रांनो बघू शकता शिरूरमधील शेतकरी आले होते आणि तीन वाघिणी त्यांनी खरेदी केल्या आहेत. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. कुठल्या जातीतल्या आहेत त्या?
ह्या सगळ्या मुर्रामध्ये आहे आणि एक कोचरमध्ये आहे. ही जी म्हैस आहे ही जी दूध देण्याची क्षमता बारा लिटर आहे.
हा बारा लिटर आहे.
हा, ती आठ दिवसाची कच्ची आहे. ती तिसऱ्या व्यताची म्हैस आहे.
कच्च्या आहेत का? बघू शकता मित्रांनो, तिसऱ्या वेताची म्हैस आहे, कच्ची आहे.
काय दादा, ही मधली म्हैस वेलेली आहे.
आणि मधली खाली झाली आहे.
हो, हिला पंधरा लिटर दुधाची बोली आहे.
बोलीत दिली का?
हो, बोली दिली.
हा हा
ही बारा लिटर, ही पंधरा लिटर आणि ही चौदा लिटर.
सगळ्या टॉप त्याच्यात
सगळ्या टॉपच्या म्हशी आहेत आणि एक पंचवीसच्या भावाने दिले आहेत त्या.
सरसकट झालाय का?
सर सगळ्यात एक पंचवीसच्या भावाने दिले आहेत.
मित्रांनो बघू शकता शिरूर तालुक्यातील शेतकरी आले आणि त्यांनी म्हशी खरेदी केल्या. एकदम नादखुळा क्वालिटीच्या म्हशी आहेत. जात कोणती कोणती म्हणले तुम्ही मला?
ही थोडी कोचरमध्ये आहे, ही प्युअर मुर्रामध्ये आहे आणि ही पण मुर्रामध्ये, पण इथे एक शिंगाचं फक्त तो पण उडालेलं आहे.
हा तो पण उडालेला आहे का?
हो, ह्या आपल्याकडल्याच भाकडा होत्या, पाच पाच सहा सहा महिन्याच्या गाभण आपण शेतकऱ्याला घेऊन दिल्या होत्या.
हा हा
त्या आज विक्रीसाठी आल्या होत्या, त्याच परत दादाला आपण खरेदी करून दिले.
मामा नमस्कार. नमस्कार दादा, कसं काय वाटलं बाजार वगैरे?
नमस्कार. बाजार एक नंबर होता. भाऊचा व्यवहार पण चांगला होता.
हा तर मित्रांनो बघू शकता बाजारात शेतकरी आले होते, त्यांनी एक नंबर क्वालिटीच्या म्हशी खरेदी केल्यात. आपल्याकडे काय पहिलं म्हशी बिशी आहे का?
नाही, म्हशीने नवीनच व्यवसाय चालू केला होता, तर दादांनी चांगल्या किमतीमध्ये चांगल्या म्हशी दिल्यात आम्हाला.
हा हा एकदम व्यवस्थित वाटला व्यवहार. व्यवहार कसा वाटला?
व्यवहार एक नंबर होता, दादा स्वभाव पण भारी.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे झालाय का?
हो, सामान्य प्रमाणे.
अं, शकील भाई, शेतकरी खुश आहेत, एकदम व्यवहार त्यांच्या म्हणण्याप्रमाणे झालेला आहे आपल्या.
ते आपल्या एक महिन्यापासून आपल्या संपर्कात होते आणि आज त्यांचा घोडेगाव बाजाराचा योग आला.
हा
ॲक्च्युली हा मुलगा जो आहे हा एम I D सीमध्ये जॉब करत होता पुण्यामध्ये आणि त्यांनी मला सांगितलं का बा मी एकदम साधारण कुटुंबातला आहे, माझे वडील एक ड्रायव्हर आहेत, बरोबर ना.
हा
हे आमचं सगळं बोलणं झालं आणि मग मी त्याला सांगितलं की आता याचं उभारतंय पुढचं, म्हणजे याच्या आयुष्याचा प्रश्न आहे, याचा जर याची फसवणूक वगैरे झाली तर ह्यो परत रिवाज जाणार आहे.
हा बरोबर.
त्याच्यामुळे त्याला क्वालिटीच्या म्हशी काढून दिल्या आहेत. सगळ्या म्हशी याला बारा बारा तेरा तेरा लिटर दूध देणार आहेत, त्याच्यामुळे त्याचं करिअर पुढे काढणार आहे.
हो. अं, तर हे दूध आपण डेअरीसाठी का हात विक्रीसाठी नेमकं?
हा, हात विक्री आणि डेअरी दोन्हीसाठी, म्हणजे जसं जमन तसं चालू करणार.
हा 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 जसं जमेल तसं. तर शकील भाई, कॉन्टॅक्ट नंबर तुमचा?
आपला कॉन्टॅक्ट नंबर एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
हा, इतर काही म्हशी आहेत का अजून आपल्याकडे?
आता आपल्याकडं टोटल आज आपली पंधरा म्हशीची विक्री झालेली आहे.
हा हा
आता आपल्याकडं म्हशी या मंगळवारच्या नंतर येतील परत.
मंगळवारच्या नंतर अवेलेबल राहतील.
हो,
मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील, म्हशीची क्वालिटी बघू शकता, एकदम नादखुळा क्वालिटीच्या म्हशी आहेत. आणि खाली झाली हिला काय आहे खाली?
खाली रेडी तिच्या.
रेडी का? हो. मित्रांनो बघू शकता खाली झालेली म्हैस आहे, तिला रेडी आणि एक कोसरमध्ये थोडी. आणि सर्वांची दुधाची बोली आहे म्हणायचं अंगासाडाचं.
हो, अंगाची साडाची दुधाची म्हैस कोणत्या प्रकारची आजारी नाही, याची सगळ्या बोलीत आपण शेतकऱ्याला म्हशी देतो.
तुम्ही समोर एकदम चेक करून घेतलात की?
हा, सगळं चेक करून.
हो हो फोडून बिडून घेतलात ना?
हा, सर्व.
आता भरून निघाले का शकील भाई?
हे काय गाडी पण त्यांना अवेलेबल आहे. ते त्यांच्या तिकडून त्यांचा चारशे सात टेम्पो घेऊन आले होते.
हा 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 तर आता का म्हशी भरून द्यायच्यात मित्रांनो, बघू शकता.
हा हो, हे काय म्हशी भरून द्यायचे दादा.
अशा प्रकारे जर क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला घोडेगाव बाजारातून पाहिजे असतील किंवा बाजारात इतर दिवशी पाहिजे असतील तर तुम्ही शकील भाईला कॉन्टॅक्ट करू शकता आणि बाजारात येऊन खरेदी करू शकता. धन्यवाद दादा.
धन्यवाद. जय.